नमस्कार मी किरण गजानन देशमुख आणि मी नुपूर दिलीप साळुंके सध्या आपण उपस्थित आहोत नवी दिल्ली येथील नवीन महाराष्ट्र सदनमध्ये निमित्त आहे येत्या एकवीस बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला होऊ घातलेल्या सरहद पुणे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे मराठी साहित्य संमेलन म्हणजे आपल्या भाषेचा आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या विचारांचा एक अभिजात मंच आणि त्यासाठीच आम्ही उभारली आहे दिल्लीतील तालकटोरा स्टेडियम येथे छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी याचेच औचित्य साधून आम्ही केलाय एक अट्टहास दिल्लीतील मराठी माती मराठी भाषा आणि मराठी विचारांना जाणून घेण्याचा त्यासाठी आज आम्ही भेट देणार आहोत ज्या ठिकाणी दिल्लीत मराठ्यांनी आपल्या पहिल्या पाऊल खुणा रवल्यात त्या लाल किल्ल्याला आप्पा गंगाधर राव यांनी बांधलेल्या श्री गौरीशंकर मंदिराला महाजी शिंदे यांनी वसवलेल्या चावडी बाजाराला जिथे मराठ्यांच्या शौर्याची गुंज आजही ऐकू येते त्या बुराडी घाटाला स्वातंत्र्यानंतर दिल्लीत बनलेले पहिले मराठी घर म्हणजेच बृहन महाराष्ट्र भवनाला दिल्लीत मराठी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या नूतन मराठी शाळा आणि चौगुले पब्लिक स्कूलला दिल्लीत सुद्धा संत परंपरेची प्रचिती देणाऱ्या संत नामदेव मंदिराला आपणा वारकऱ्यांचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठ्ठल मंदिराला ज्या ठिकाणी बाजीरावाची तलवार मुघलांवर तळपली त्या तालकटोरा स्टेडियमला चला तर मग येत आहे ना आमच्यासोबत दिल्लीतील या मराठी इतिहासाशी जुडलेल्या रंजक प्रवासाला संपूर्ण डॉक्युमेंटरी बघण्यासाठी सरहदच्या युट्यूब चॅनलला भेट द्या आणि सामील व्हा आमच्या या रंजक प्रवासामध्ये